किशोर जोरगेवार तुम्हाला भेटायला आले, चंद्रपूरचा वाद अजूनही मिटत नाहीये, काय मध्यस्थी केली तुमच्या माध्यमातून?
आज चंद्रपूर येथे पट्टे वाटपाबद्दलची चर्चा करण्याकरता यापूर्वीच किशोर जोरगेवारजींनी Maharashtra विधानसभेमध्ये चंद्रपूरच्या सोळा हजार घरांना पट्टे वाटप करण्याबद्दल प्रश्न मांडला होता. त्या प्रश्नावर सकारात्मक निर्णय यापूर्वी घेण्यात आलेला आहे. चंद्रपूरमध्ये सरकारी जागेवर बसलेल्या प्रत्येक घरांना पट्टे वाटप होणार आहे आणि महसूल मंत्री म्हणून मी स्वतः या पट्टे वाटपाला चंद्रपूरला जाऊन त्या ठिकाणी निवडणुका संपल्यावर जाणार आहे आणि पट्टे वाटप करणार आहे.
खाली करणार ना तुला कॅमेरा? खाली करणार. ह्याच्यावर देऊ का मी?
आज पट्टेच.
आज सोबत आज नागपूरमध्ये ग्रामीण भागातले मोठ्या प्रमाणावर सरकारी जागेवर बसलेल्या लोकांना पट्टे वाटप केलेले आहे आणि या कार्यक्रमाला किशोर जोरगेवारजी उपस्थित होते. चंद्रपूरमध्ये महानगरपालिकेच्या निवडणुकीबद्दल आमचं सर्वांचे एकमत झालं आहे. आज अंतिम यादी जाहीर होईल. शिवसेना भाजप युती होण्याचे त्या ठिकाणी परिस्थिती आहे आणि शिवसेना भाजप युती Maharashtra त विदर्भामध्ये होईलच अशी स्थिती या ठिकाणी आहे.
नागपूर नागपुरातला नागपुरातला काय
सहा तास बैठक झाली काल, सहा तास काल बैठक झाली, काय काय ठरलं बैठकीमध्ये? कालच्या बैठकीमध्ये
नागपूरमध्ये काल आमचे सर्व उमेदवाराचे तिकीट फायनल करण्याकरता, सीट फायनल करण्याकरता माननीय देवेंद्रजी, माननीय नितीनजी, मी आणि आमचे सर्व आमदार, पार्लमेंटरी बोर्ड आमचं त्या ठिकाणी आम्ही बसलो होतो. सहा तासाच्या बैठकीमध्ये नागपूरच्या सर्व सीटवर चर्चा झाली आहे आणि मला वाटतं आज यादी किंवा उद्या यादी येईल.
पण नागपुरात Mahayuti होणार आहे का?
form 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 form
चर्चा
नागपूरमध्ये महायुती होणार आहे, शिवसेना भाजपा युती होणार आहे, राष्ट्रवादीची चर्चा सुरू आहे.
form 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 direct देणार आहे.
शिंदेची नेमकी काय भूमिका आहे? शिंदेची नेमकी काय भूमिका आहे? नेमकी काय भूमिका?
शिंदे साहेबांची भूमिका अत्यंत क्लिअर आहे की आम्ही त्या ठिकाणी नागपुरामध्ये भाजपा त्यांचे पाच लोक बसून, शिवसेनेचे पाच लोक बसून त्या सिटिंग सीट आहे
त्याने किती जागेची मागणी केली?
शिवसेना मुंबई
शिवसेनेच्या शिवसेनेच्या सिटिंग सीट आहे, त्या सिटिंग सीट नागपुरातल्या त्यांना आणि काही सीट वाढवून मागितल्या आहे, त्याच्याबद्दलची चर्चा होणार आहे.
मुंबई
फॉर्म फॉर्म जे आहे फॉर्म जे आहे ते केव्हा भेटणार आहे? यादी जाहीर होणार नाही, डायरेक्ट एबी फॉर्म दोन तासापूर्वी मिळणार आहे तुमच्या जे उमेदवार आहेत त्यांना. या संदर्भात काही चर्चा झाली आहे?
नाही, काही चर्चा झाली नाही आहे. आमचा आम्ही आमचे उमेदवार आज फायनल करून त्या ठिकाणी उमेदवाराला एबी फॉर्म देणार आहे.
पण ठाणे आणि नागपूरचा पेच अजूनही सुटलेला नाहीये.
नाही, सुटेल सुटेल. नागपूरचा काही प्रॉब्लेम नाही आहे, ठाण्याचा काही प्रॉब्लेम नाही आहे, दोन्ही सुटेल.
पुण्यामध्ये दोन्ही राष्ट्रवादी मुंबईमध्ये शिवसेना शिंदे गटासोबत काय चर्चा झालेली आहे, कधी निर्णय होईल, काय सांगणार?
मुंबई
नाही, सर्व चर्चा झाली आहे, चर्चा करूनच मार्ग निघालेले आहे. आम्ही या ठिकाणी चर्चा करूनच त्या ठिकाणी अंतिम क्षणापर्यंत महायुती होईल. आम्ही त्या ठिकाणी महायुतीमध्ये लढतो आहे आणि शिंदे साहेब असतील, आम्ही असतील, देवेंद्रजी असतील, आमचे अध्यक्ष रवींद्र चव्हाणजी असतील, आम्ही सर्व बसून महायुतीचाच मार्ग काढतोय.
पुण्यामध्ये दोन्ही राष्ट्रवादी सोबत लढतील यावर आता शिक्कामोर्तब.
आता त्यांनाच काय करायचं, त्यांच्या पक्षाची भूमिका. आमच्या पक्षाचा ठरला आहे की आम्ही भाजप शिवसेना लढू.
भाऊ, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत एकमेव फक्त विकासाच्या मुद्द्यावर तुम्ही निवडणूक लढली, ही निवडणूक कुठल्या मुद्द्यांवर प्रचार
चंद्रपुरातली खमंग चर्चा थांबली आहे का साहेब?
विकासाच्या मुद्द्यावर विकसित Maharashtra, विकसित शहर विकसित महानगरपालिका याच मुद्द्यावर आम्ही लढणार आहे.
असणार आहे? पट्टे वाटप असो किंवा महसूल विभागाचे अनेक निर्णय जे सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचलेले आहे गेल्या काही दिवसांमध्ये, म्हणजे तुकडेबंदी असो, पट्टे वाटप असो, त्याचा फायदा होईल असं वाटतं, जनता पाठीशी उभी राहील.
शंभर टक्के फायदा होईल. साठ लक्ष परिवारांना तुकडेबंदी कायद्यातनं आता तो निरस्त केल्यामुळे त्यांना मुक्तता मिळाली आहे. मोठ्या प्रमाणावर सरकारी जागेवर लोक बसतात, त्यांना मी प्लॉट देतो आहे, त्यांना भूखंड येतो आहे, त्यांना पट्टे येतो आहे. सोबतच त्या ठिकाणी रहिवासी थांबल्या होत्या, त्या रहिवासी चालू झालेल्या आहे. त्या ठिकाणी सनद आम्ही रद्द केली आहे, येण्यासाठी आता सनद लागणार नाही. महत्वाचे क्रांतिकारक निर्णय आमच्या खात्याने केलेला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसचं सरकार, आमचं सरकार लोकाभिमुख, पारदर्शी, गतिमान सरकार म्हणून काम करतो आहोत.
असं नाराजांना समजावणे मोठं चॅलेंज असणार आहे. काय रणनीती आहे?
काही चॅलेंज नाही. आमचे कार्यकर्ते पाच मिनिटात समजतात आणि शांतपणे कामाला लागतात.
काँग्रेस
चंद्रपूरचा चंद्रपूरचा वाद मिटला का?
चंद्रपूरचा वाद म्हटलेला काही वाद नाही.
काँग्रेसमधून दोन जण आलेले आहेत.
नाही, चांगली चर्चा झाली, जोरात चर्चा चालू आहे, पण निपटलेला आहे.
काँग्रेसमधून दोन जण आले.
Thank you sir, thank you sir.